संगमनेरमध्ये माणसागणिक एक नागासाधू आणण्याचे नियोजन करू असे भाष्य एका महंतांनी केल्यावर एकच चर्चा सुरू झाली. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे उज्जैन येथून आलेल्या काही नागासाधूंचा ओजस्वी भारत फाउंडेशनचे महंत एकनाथ महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याच कार्यक्रमात महंत एकनाथ महाराजांनी हे वाक्य उच्चारले आणि राजकारण ढवळले. संगमनेर तालुक्यात असणाऱ्या इंग्रजांच्या प्रवृत्तीच्या काही लोकांचा बंदोबस्त करायचा आहे असं म्हणत महंत एकनाथ महाराज यांनी संगमनेरमध्ये नागासाधूंना आमंत्रित करणार असल्याचे सांगितल्याने एकच खळबळ उडाली. नागासाधूंचा हा प्रकार काय? संगमनेरमध्ये नागासाधू का आले होते? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील हा व्हिडिओ पाहू. हे आहे महंत एकनाथ महाराज, अयोध्या येथील तपस्वी छावणी पीठाधीश्वर जगद्गुरू परमहंस आचार्य यांचे उत्तराधिकारी. महंत एकनाथ महाराज हे मूळचे संगमनेर तालुक्यातील असल्याचे सांगितले जाते. गेल्या मार्च महिन्यात ते संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे आले. येथेच त्यांनी महाराष्ट्रातील पहिली नंदी शाळा स्थापन केली. ओजस्वी भारत फाउंडेशनच्या माध्यमातून ते कार्य करतात. गेल्या आठवड्यात त्यांनी धर्मप्रसारक संग्राम बापू भंडारे महाराजांचे कीर्तनही आयोजित केले होते. ज्या संग्राम बापू भंडारे महाराजांच्या कीर्तनात राडा झाल्यानंतर संगमनेर महाराष्ट्रात गाजले होते, त्याच भंडारे महाराजांना महंत एकनाथ महाराजांनी पुन्हा एकदा संगमनेर तालुक्यात आणल्याने या कीर्तनाची चांगलीच चर्चा झाली. गणपती उत्सव हा हिंदू धर्मियांना एकत्र करण्यासाठी व धर्मप्रचार करण्यासाठीच आहे. त्यामुळे गणेशोत्सवातील कीर्तनात राजकारणावर बोलले तरी चालते असे मत महंत एकनाथ महाराज यांनी व्यक्त केले. संगमनेर तालुक्यातील इंग्रजाच्या प्रवृत्तीचा नायनाट करायचा असल्यानेच नागा साधूंनी आता एकत्र यायला हवे असे आवाहन त्यांनी केले होते. त्यांचे हेच व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर 9 सप्टेंबरला हिवरगाव पावसा येथे उज्जैन येथून काही नागा साधू दाखल झाले.
या सर्व साधूंचा व महंतांचा एकनाथ महाराजांनी यथोचित सत्कार केला. हे नागा साधू संगमनेरमध्ये नेमके का आले होते हे स्वतः एकनाथ महाराजांनी सांगितले. एकनाथ महाराज नेमकं काय म्हणाले ते आपण एकदा पाहू.
गणपतीचा हा धर्ममंच हा हिंदू धर्माला जागृत करण्यासाठी, आपल्या लोकांना एकत्र आणण्यासाठी आणि त्यांना समजवण्यासाठी पर्याप्त आहे. आणि म्हणूनच आपण, कारण कीर्तन जे तुम्ही मंच समजता, संत गाडगेबाबांनी चालवलेली परंपरा, हे जे कीर्तनकाराचे मंच आहे हे धर्मासाठी आहे, राजनेत्यासाठी नाही, राजकारणासाठी नाही. पण गणपतीचा हा मंच जो आहे हा इंग्रजांना इथून घालवण्यासाठी तयार केला होता. आणि अशी इंग्रजांची जी धारा इथे आहे, जिवंत आहे, त्यांनाही हद्दपार करण्यासाठी आजही तोच गणपती बसत आहे आणि त्या माध्यमातून आम्ही हमेशा पार करत राहणार. काल तुम्हाला वाटतं की मी धर्ममंचावरून काहीतरी बोललो, मी 18 लाख नागासाधूंचा आवाज उचलला, त्यावेळेस काही लोकांनी ते व्हिडिओ काढून व्हायरल झाले. आजच उज्जैनवरून अनेक नागासाधू या ठिकाणी आले आणि त्यांनी मला विचारणा केली की महाराज काय आदेश? तर मी त्यांना सांगितलं, फक्त सतर्क राहा, आदेश ज्या दिवशी होईल त्या दिवशी संगमनेरमध्ये प्रत्येक माणसाच्या मागे एक नागा उभा येईल, एवढे नागासाधू इथे येतील. म्हणून ह्या ठिकाणी आज नागासाधू आले, त्यांना मी शांत केलं आणि त्यांना या ठिकाणी प्रसाद देऊन त्यांच्याकडे मी विनवणी केली की आता तुम्ही ह्या ठिकाणी येऊ नका, वेळ पडल्यास आम्ही तुम्हाला बोलवलं जाईल.
संगमनेर तालुक्यातील राजकारण हे गेल्या अनेक दिवसांपासून ढवळलेले दिसत आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा विधानसभा निवडणुकीत 40 वर्षात पहिल्यांदाच पराभव झाल्यानंतर हिंदुत्ववादी विचारांचे नेते अमोल खताळ हे आमदार झाले. थोरात व त्यांचे कार्यकर्ते हे इतर धर्मियांना पाठीशी घालून हिंदूंवर अन्याय करत असल्याचा आरोप या निवडणुकीपूर्वी सुरू झाला होता. खरं तर याच आरोपामुळे संगमनेरमध्ये सत्तांतर झाले. आता ही निवडणूक होऊन 6 महिने उलटले तरी खताळ थोरात व थोरात विखे हा वाद शांत व्हायचे नाव घेत नाही. संगमनेरच्या राजकारणात रोज काही ना काही घडताना दिसते. थोरात व खताळ समर्थकही रोज आमने सामने आलेले दिसतात. आता पुढील 2-3 महिन्यात संगमनेर नगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यापूर्वी संगमनेरचे वातावरण धर्माच्या नावावर पुन्हा एकदा ढवळताना दिसत आहेत. संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनात झालेला राडा, त्यानंतर सत्ताधारी व विरोधकांचे निघालेले मोर्चे, आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेला हल्ला, त्या हल्ल्यानंतर झालेले आरोप प्रत्यारोप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा, पालकमंत्री विखेंची वाढलेली उठबस, हे सगळं सुरू असतानाच आता संगमनेरमध्ये नागा साधूंचे आगमन झाल्याने चर्चा वाढल्या आहेत. आगामी निवडणुका या पुन्हा एकदा धर्माच्या नावाखाली लढवल्या जातील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळेच आगामी काही महिने संगमनेरचे राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापले हे मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.